आज पूरे भारतवर्ष में सारे देशवासी एक गौरवशाली क्षण अनुभव कर रहे हैं। महाराष्ट्र में मुंबई के नजदीक अरबी समुद्र में होने वाला पूरे दुनिया में प्रसिद्ध ऐसा शिव छत्रपति स्मारक का आज जलपूजन भूमि पूजन माननीय पंतप्रधान महोदय जी के हाथों से हुआ है। उस jalpoojan भूमि पूजन कार्यक्रम मेट्रो दो, मेट्रो चार, कलानगर बांद्रे पूर्व उड्डान पुल, मुंबई पारबंदर प्रकल्प, कुर्बा वा, कुर्ला वाकोला उड्डान पुल, मुंबई शहर वाहतूक प्रकल्प, ऐसे कई प्रकार के कार्यक्रमों का आज भूमि पूजन माननीय नरेंद्र मोदी जी के हाथों से हो रहा है। उस निमित्त व्यासपीठ पर उपस्थित पूरी दुनिया में जिनका नाम हुआ है और भारत को जगत गुरु का स्थान निर्माण करने के लिए हर क्षण प्रयत्नरत देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र जी, सपने में भी सोते हुए भी दिया हुआ शब्द व्यवहार में लाने वाले महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी, व्यासपीठावर उपस्थित सारे महानुभाव और छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेते ही जिनके शरीर पर रोमांच उठता है, ऐसे पूरे महाराष्ट्र से आए हुए शिवप्रेमी बंधु और बहनों, आज आपल्या सगळ्यांचा मोठा आनंदाचा प्रसंग आहे। आपण सगळेजण आपल्या आयुष्यामध्ये हा प्रसंग लक्षात ठेवू की आपण अशा एका प्रसंगाला साक्षी आहोत। अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हा आपल्या सगळ्यांचा आनंदाचा आणि अभिमानाचा विषय आहे। छत्रपती शिवाजी महाराज एक असे राजे होऊन गेले की रा-, ज्या राजाने या देशामध्ये आपल्या देशाची परंपरा जागृत ठेवली। आज आपण सगळे जे आहोत, आज आपल्या देशाचं जे अस्तित्व आहे ते माननीय छत्रपती शिवाजी महाराजांमुळे। त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ भूमी पादाक्रांत केली असं नाही, तर समुद्रही पादाक्रांत केला। अरबी समुद्रामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं। अरबी समुद्रामध्ये कुठलाही व्यापार करताना पोर्तुगीजांची परवानगी घ्यावी लागायची, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रावर आक्रमण करून अरबी समुद्र ता-, ताब्यात घेतला आणि प-, पोर्तुगीजांना सुद्धा अनेक प्रकारच्या परवानग्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांची परवानगी घ्यावी लागली। अरबी समुद्रामध्येच इंग्रजांशी झालेल्या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय झाला आणि त्यामुळेच अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं याला संदर्भ आहे।
एक प्रचंड मोठं स्मारक अरबी समुद्रामध्ये व्हायचं आहे. गेले अनेक वर्ष अनेक राज्यकर्त्यांनी.
माझी सगळ्यांना विनंती आहे, आपापल्या ठिकाणी शांतपणे बसा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. जे छत्रपतींचे मावळे असतील ते जागेवर बसतील. जे छत्रपतींचे मावळे असतील त्यातला एकही जण या ठिकाणी हलणार नाही. जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. सगळे शांतपणे बसतील. चला तुम्ही बसा आपापल्या ठिकाणी शांतपणे, कोणी गडबड करणार नाही.